City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सोलापूर जिल्ह्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत सर्व महायुतीच्या उमेदवारांची महाविजयी सभा संपन्न. यावेळी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, रयत क्रांती संघटना, जय मल्हार क्रांती संघटना, महायुती घटक पक्षाचे स्टार प्रचारक लोकनेते दौलत नाना उमाजी शितोळे, संस्थापक अध्यक्ष जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य, उपाध्यक्ष आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ राज्यमंत्री पदाचा दर्जा व सर्व पदाधिकारी व उमेदवार उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी एकनाथ थोरात, शिरूर.
करते. याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे सन्माननीय किसनभाऊ जाधव हे सुद्धा मंचावरती उपस्थित आहेत. सन्माननीय किसनभाऊ जाधव यांचंही आजच्या या सभेला मी सहर्ष स्वागत करते. आणि या निमित्ताने महायुतीचे सर्व उमेदवार आणि सर्वच नेते मंडळी, पदाधिकारी मंडळी या मंचावरती उपस्थित आहेत. लाखोंच्या संख्येने आलेल्या महायुतीच्या प्रत्येक उमेदवारावरती भरभरून प्रेम करणाऱ्या आदरणीय या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी उपस्थित असलेल्या सगळ्याच आमच्या महायुतीच्या प्रेमींचं मी पुन्हा एकदा इथं मनपूर्वक स्वागत करते आणि या महाविजय सभेला अवघ्या काही क्षणातच आपण इथं सुरुवात करतोय. मी पुन्हा पुन्हा विनंती करते, पोलीस प्रशासनाकडून आलेल्या प्रत्येक सूचनेचं आपल्याला पालन करायचंय, ते सांगतील तिथेच बसायचंय. कृपया कुणीही खुर्च्या मधूनच उचलू नका. लक्षात ठेवा, आतापर्यंत मोदी साहेबांच्या ज्या सभा झाल्या त्या प्रत्येक सभेला आपण सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि मोदी साहेबांनी प्रत्येकाचं कौतुक केलेलं आहे आणि आजही कौतुकास्पद असा कार्यक्रम ही सभा झाली पाहिजे याची सर्वांनी काळजी घ्यावी. या निमित्तानं या मंचावरती माढा विधानसभेसाठी महायुतीच्या आपल्या पुन्हा एकदा फिक्स फिक्स आमदार होण्यासाठी लढणाऱ्या महायुतीच्या माढाच्या उमेदवार सन्माननीय मिलनताई साठे यांचंही आगमन इथे झालंय. मी मिलनताईंचं आजच्या या महाविजय सभेला मनपूर्वक स्वागत करते.
उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते आणि अवघ्या काही क्षणातच या महाविजय सभेला आपण इथं सुरुवात करतोय. उपस्थित असलेल्या सर्वांना मी विनंती करते, कृपया पोलीस प्रशासनाकडून आलेल्या प्रत्येक सूचनेचं पालन करा. ते जिथे सांगतायत तिथेच बसा, खुर्च्या कुणीही उचलू नका. ज्या पद्धतीनं खुर्च्या मांडलेल्या आहेत त्याच पद्धतीनं बसून ही सभा चांगली होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आपलं योगदान द्या. उपस्थित असलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. विशेषतः कौतुक माझ्या सगळ्या लाडक्या भगिनींचे. लाडक्या भगिनी आज आवर्जून या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या सगळ्याच आमच्या लाडक्या भगिनींसाठी. आतापर्यंत आपलं कौतुक कुणी केलं का बहिणींनो? कौतुक कुणी केलं का आपलं? नाही केलं. फक्त महायुती सरकार आहे तर लाडकी बहीण आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींचे आशीर्वाद महायुतीच्या या सभेलाच आणि प्रत्येक उमेदवाराला तिथं आम्हाला अपेक्षित आहे. त्यामुळे माझ्या लाडक्या भगिनींचं विशेष कौतुक की इतक्या मोठ्या संख्येनं आपण सगळेजण आपल्या एकजुटीची ताकद महायुतीच्या प्रत्येक उमेदवाराच्या पाठीशी त्यांचे हात बळकट करताना खंबीरपणे उभं राहण्यासाठी आपण इथे आलेले आहात. तेव्हा उपस्थितांचं पुन्हा पुन्हा मनपूर्वक स्वागत. आणि येत असलेल्या आलेल्या महायुतीच्या सगळ्या प्रेमींना मी विनंती करते, जिथे आपली बैठक व्यवस्था ज्या पद्धतीनं केलेली असेल त्याच पद्धतीनं बसा आणि सहकार्य करा. या भारत देशाचे लोकप्रिय नेते, या भारत देशाचे नाही तर या जगाचे लोकप्रिय नेते आणि भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांचं आगमन काही वेळातच इथं होतोय. सगळ्यांना उत्सुकता आहे सन्माननीय मोदी साहेबांना ऐकण्याची, सगळ्यांना उत्सुकता आहे मोदी साहेबांना बघण्याची, आहे ना? अरे आवाज कुठे गेला? सगळ्यांना उत्सुकता आहे ना मोदी साहेबांना ऐकण्याची आणि बघण्याची? मग साहेबांच्या नावाचा जयघोष काही झाला नाही पाहिजे, झालाच नाही आता.